जगाच्या कानाकोपऱ्यातील अजब गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. रोजच्यापेक्षा जरा काही वेगळं दिसलं की लोक त्याला सोशल मीडियावर उचलून धरतात. सध्या इंस्टाग्रामवर रील स्क्रोल स्क्रोल करता करता तर 5 ते 10 रील नंतर तुम्हाला हे लड्डू मुत्याचं गाणं ऐकू येत असेल. त्यासोबत फिरता पंखा हाताने थांबवून लोकांना आशीर्वाद देताना एक दिव्यांग माणूस दिसत असेलच. एखाद्या अशा माणसाचा पंखा थांबवून लोक आशीर्वाद का घेत असतील असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. तर हा लड्डू मुत्या बाबा कोण आहे, तो असा पंखा थांबून आशीर्वाद का देतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जसं की व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक माणूस खुर्चीवर बसलेला दिसतो, ज्याला 2-3 जण खुर्ची सगट उचलतात. मग त्याच्या डोक्यावर फिरणारा फॅन तो स्वतःच्या हाताने थांबवतो आणि हातात आलेली धूळ विभूती म्हणून भक्तांना म्हणजेच त्याला उचलणाऱ्या माणसांच्या कपाळाला लावतो. या रीलच्या मागे एक गाणं सुद्धा वाजतं. हे गाणं कोणतं आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता लड्डू लड्डू मुत्याची अवतार संचारी देवर हे गाणं वाजल्यानंतर आपल्याला हा पंखा थांबवणारा बाबाच दिसतो, म्हणून हाच लड्डू मुत्या बाबा आहे का असं इंस्टाग्रामीन मंडळींना वाटत असतं, पण तसं नाही आहे. तर काही वर्षापूर्वी कर्नाटकच्या मुगलखोदमधून एक साधारण कुटुंबातला मुलगा, तो स्पेशल चाइल्ड होता, तो कर्नाटकच्या बागलकोट जिल्ह्यात कुटुंबापासून लांब पळून आला. पळून येण्याचं कारण होतं की तो अभ्यासात एवढा हुशार नव्हता, म्हणून त्याला शाळेतून त्याच्या घरच्यांनीच काढलं होतं. त्याला सुधारवण्याच्यासाठी त्याच्या घरचे त्याला बोलवायचे, आम्ही तुझं आता लग्न लावून टाकू. याच गोष्टीला घाबरून तो घरातून पळून बागलकोट येथे आला होता. तो रस्त्यावरच राहायचा. रस्त्यावर असणारा फळवाल्या शेजारी एखाद्या दुकानासमोर तो उभा राहायचा. तेव्हा त्याला दुकानदार आणि फळवाले खायला द्यायचे. आता फळवाल्यांना आणि दुकानदारांना असा विश्वास बसला की त्या मुलाला खायला दिल्यानंतर धंदा चांगला होत असेल. त्यामुळे त्यांनी त्याला रोज फळ किंवा काहीतरी खायला द्यायला सुरुवात केली. मग त्यांनी ते गरजूंना वाटायला सुरुवात केली. हळूहळू लोकांमध्ये असा समज पसरला की त्याचा आशीर्वाद घेतल्यावर आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं होईलच, म्हणून लोक त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी येऊ लागले. भोवऱ्याला जशी रशी गुंडाळलेली असते तसा फडका हा मुलगा डोक्याला गुंडाळायचा, म्हणून त्याचं नाव लड्डू मुत्या पडलं असं बोललं जातं. ज्याचा बागलकोटच्या रस्त्यावरच कोणत्या तरी आजाराने मृत्यू झाला. याच लड्डू मुत्या स्वामीचा आज बागलकोट जिल्ह्यात एक मठ आहे आणि त्यांना मानणारे अनेक भक्त सुद्धा त्या ठिकाणी बघायला मिळतात.
मग व्हायरल झालेला पंख्यावाल्या बाबाचं काय? तर त्याचं खरं नाव अजून समोर आलेलं नाही, पण त्याचं वागणं बोलणं लड्डू मुत्या या स्वामींसारखंच आहे, म्हणून लोक त्याला सुद्धा लड्डू मुत्याच म्हणतात. अशी माहिती मिळाली आहे की एकदा त्याने एका भक्ताच्या घरात जोरात फिरणारा पंखा हाताने थांबवला आणि त्या भक्ताला आशीर्वाद दिला. तेव्हापासून लोक त्याला आपल्या घरी नेऊ लागली आणि पंखा थांबवून आशीर्वाद घेऊ लागले. एवढंच नाही तर काही भक्तांनी त्याला कार सुद्धा भेट दिली आहे. त्याच्याच एका भक्ताने त्याच्या पंख्यावरून हात फिरवून आशीर्वाद देतानाचा व्हिडिओ शूट केला आणि सोशल मीडियावर टाकला. मग काय, त्या रीलने धुमाकूळच घातला. आज अनेक जण लड्डू मुत्या नी अवतार र इन संचारी देव र हे गाणं वापरून कधी पंख्याला हात लावून, तर कधी एसीला, तर कधी ट्रॅक्टरच्या टायरला हात लावून आशीर्वाद देतानाच्या व्हिडिओ या ठिकाणी बनवलेले आहेत आणि पोस्ट सुद्धा केलेले आहेत. काहींनी मस्करीत प्रश्न सुद्धा विचारले की पंखाने आशीर्वाद दिल्यावर चमत्कार होत असेल तर हेलिकॉप्टरच्या पंख्याला हात लावून आशीर्वाद द्या. आता श्रद्धा हा प्रत्येकाचा वैयक्तिक मुद्दा आहे, पण पंख्यावरून हात फिरवताना अपघात सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या श्रद्धेला सुद्धा मर्यादा असायला हवी की नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आणि हे लड्डू मुत्याची ही कहाणी होती.